सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
आदमापूरमधील श्री बाळूमामा मंदिर शेजारी त्रिवेणी हॉटेल इथं महा एनजीओ डेव्हलपमेंट असोसिएशन अंतर्गत स्वयंसेवी सेवाभावी एनजीओ CSR संस्था नोंदणी, निधी, आर्थिक आणि कायदेशीर व्यवस्थापन कार्यपद्धती मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो स्वयंसेवी संस्थांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन डॉक्टर युवराज येडुरे यांनी केलं. यावेळी युवराज येडुरे यांनी एनजीओ म्हणजे काय, संस्था स्थापन करण्याचा उद्देश, नीती आयोग नोंदणी, CSR म्हणजे काय, CSRचे प्रकार, नेटवर्कचा उपयोग यांसह अनेक विषयांसंदर्भात माहिती दिली. या कार्यक्रमाचे आभार संदीप बोते यांनी मानले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.